आणि आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता की ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागत, तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे. आंतरवालीसह राज्यातले जे गुन्हे झालेले आहेत तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिलेत की ते तातडीनं मागे घेण्यात येते, ती कारवाई आता सुरू होईल. ज्या वंशावळी जोडायच्यात, पाचवा मुद्दा आहे, तेही आपण शासन निर्णय घेतला आहे. वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली. मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून मराठवाड्याचं जे गॅजेट आहे 1884चं तेही सरकारनं कबूल केलं की आता शिंदे समितीकडे देऊन त्याला याच्यामध्ये कसं घेता येईल, कायद्यात रूपांतर त्याचं करता येईल, याच्यासाठी ते प्रयत्न करतात. आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये होतं आणि याला 6 महिन्याची गॅरंटी असते, त्याच्या आत कधी पण हे करता येते. तर विधान सभेत हे सुद्धा मांडलं जाईल त्यावेळेस.
दरम्यान या बैठकीदरम्यान जरांगेंनी नेमके कोणते मुद्दे मांडलेत आपण पाहूयात. तर ज्या नोंदी सापडल्यात त्यांना प्रमाणपत्र द्यावं, त्यानंतर कुटुंबांना सुद्धा प्रमाणपत्र देण्यासंदर्भात सरकारनं मान्य केलंय. तर सगळे सोयऱ्यांसंदर्भातला जो अध्यादेश आहे तोही काल काढण्यात आला. तर मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचं शिंदेंनी आता सांगितलेलं आहे. वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती सुद्धा नेमली गेली आहे आणि कमी प्रमाणपत्र सापडले त्याबाबत गॅझेट काढून काम होणार आहे अशी सुद्धा माहिती मिळते. तर विधानसभेमध्ये याबाबतचा कायदा सुद्धा येणार असल्याची माहिती काल जरांगेंनी दिली. ज्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र द्यावं ही मुख्य मागणी या बैठकीदरम्यान जरांगेंनी केली होती आणि त्यांच्या सगळ्या मागण्या आता मान्य झालेल्या आहेत. त्यांचे हे सगळे मुद्दे सरकारनं मान्य केलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता अखेर मराठ्यांच्या लढ्याला आहे यश आल्याचं आपण म्हणतोय. आणि सकाळी 8 वाजता मुख्यमंत्री eknathshinde हे वाशीमध्ये येणार आहे. जरांगे पाटलांनी वारंवार मागणी केलेली होती मुख्यमंत्र्यांशी स्वतः बोलण्याची आणि त्याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री eknathshinde हे स्वतः जरांगेंना भेटण्यासाठी त्यांचं उपोषण सोडण्यासाठी येणार आहेत. साधारणतः तासाभरामध्ये 8 वाजता मुख्यमंत्री eknathshinde हे वाशीमध्ये येतील अशी माहिती सध्या मिळते. मनोज जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या आता सरकारनं मान्य केलेल्या आहे. आपण पाहतोय काल मोठ्या संख्येनं मराठा समाज या नवी मुंबईमध्ये एकवटला होता, मुंबईच्या वेशीवर येऊन थांबला होता आणि त्या पार्श्वभूमीवर वाहतूक ठप्प झाली होती आणि आता अखेर या सगळ्या घडामोडींनंतर मराठा समाजाला हे यश आलेलं आहे. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे. सूरज, काय अधिकचे अपडेट्स आणखी या संदर्भात मिळतात?
Suraj, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
जो मराठा समाज आला होता, मुंबईच्या वेशीवरती थांबला होता, त्या सर्व समाजामध्ये सध्या आता वाशी एपीएमसी मध्ये जो मराठा समाज पोहोचला होता मुंबईच्या वेशीवरती, त्यांच्यामध्ये कुठेतरी आता उत्साहाचं वातावरण आहे. मी तुला दाखवू शकतो मोहिनी, कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. घोषणाबाजी करतात, आपल्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. 7 महिन्यांच्या लढ्याला त्यांचा यश आलेलं आहे. त्यामुळे सगळ्या जो मराठा समाज आहे त्यांच्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. आज आम्ही येथे गुलाल उधळूनच जाणार. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्णपणे पूर्ण झालेल्या आहेत. आमच्या 7 महिन्याच्या लढ्याला यश आलेलं आहे. आमच्यावरती राजकीय गुन्हे असतील, सगळ्या स्वरांबद्दल ज्या काही मागण्या होत्या त्यांच्याबद्दल अध्यादेश आले आहेत. काल मंत्री, पालकमंत्री इथे येऊन गेले, त्यामध्ये या सगळ्यांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आपण पाहू शकतो, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आता काय सांगाल, तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, आनंदाचं वातावरण आहे, गुलाल इकडेच उधळणार का?
मनोज दादा म्हणतील तसंच आम्ही करणार आहे. मनोज दादांनी सांगितलं की आपलं दादा म्हणतील तसंच आम्ही करणार आहे. दादांनी जर आम्हाला म्हणलं आजच्या तारखेला आपलं गुलाल उधळायचं आहे, सरकारने जे काय GR काढून दिलेलं आहे ते योग्य असेल तर दादा आम्हाला सांगतीलच ना, आम्हाला गुलाल उधळायचं काय करायचं. दादा जसं सांगतील तसं आम्ही करणारच आहे.
इतक्या महिन्यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. आज सर्व मागण्या मान्य होत्यात, राजकीय गुन्हे मागे घेतले जात आहेत. पालकमंत्री, मंत्री स्वतः आले होते, थोड्याच वेळात मुख्यमंत्री देखील इथे येणार आहेत. मनोज जरांगे पाटील आरक्षण मागे घेणार आहेत.
जोपर्यंत मुख्यमंत्री ते येऊन येत नाहीत आणि जोपर्यंत उपोषणाला सोडायला मदत करत नाही आणि जेव्हा उपोषण खरं दादा सोडतील आणि आम्हाला जेव्हा सांगतील दादा की आपल्याला आरक्षण हे पूर्णपणे मिळालेलं आहे आणि तुम्ही आता आनंद व्यक्त करा, तेव्हा 100% आम्ही आनंद गुलाल उधळू. तोपर्यंत आम्ही हार मानणार नाही, कारण की आम्हाला आतापर्यंत फितूर मिळाले, पण मनोज दादाकडून आम्हाला एवढा आनंद मिळाला आहे की ती व्यक्ती आम्हाला कुठेही फसू शकत नाही.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आम्ही तेव्हा याच्यापेक्षा पूर्ण आनंदाने येत राहू.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
नक्कीच पाहायला गेलं तर जोवर मनोज जरांगे पाटील हे आम्हाला सांगत नाहीत की आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, मुख्यमंत्री इथं येत नाहीत, तोवर आम्ही अजून जास्त आनंद करणार नाही, आम्ही तेव्हा जास्त आनंद करू, या सगळ्यांची भावना. मात्र आता वाशी एपीएमसी मध्ये पूर्णपणे उत्साहाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी मराठा समाज हा आनंद उत्सव साजरा करतोय. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळेच कुठेतरी या सर्व समाजामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. मोहिनी.
अगदी अगदी नक्कीच सूरज, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की. कृपया सहकार्य करा, आपण छत्रपतीची माणसं आहे, सगळ्यांनी सहकार्य करायचंय.
आता ते काय झोपत नाही रे. तो दुरून एवढ्याच टाका ना, तो आमच्याकडे टाकायला आला.
बदल झाला, आलं ते आलं ना, आंबरला झालं. काय आले इथं आमच्या कचाड्यात तिकडे?
सर्वांना मराठा बांधवांना विनंती आहे, आपण त्या टेबलवरून सगळ्यांनी खाली उतरायचं. सर्वांना विनंती आहे. आणि आता आपण सर्वांनी बसून घ्यायचे. आता सर्व बांधवांना स्टेजवरच्या टेबलवरती कोणीही चढू नये. मीडिया बांधवांना पण विनंती आहे, मीडियाच्याही बांधवांना विनंती आहे, आपण टेबलवर चढू नये.